ते पण चपात्या गरम गरम बनवून बघतो तर काय लोकांनी पाहिजे तशा कायदेशीर शिव्या घातल्यात की एवढा रात्रीचं जेवण. आणि इथे पप्पा आता कबड्डी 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 कबड्डी.
अरे संजोग, असा काय बसलास? नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दे आपल्या Family मेंबरला.
आपला नवीन वर्ष हा गुढीपाडव्याच्या दिवशी असतो आणि मी गुढीपाडव्याच्या दिवशीच आपल्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देणार. फोन कोणाचा आला? हॅलो, हा तुला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे
बाय.
पप्पा मला मॅगी खायची.
एवढ्या रात्री काय खायचं बेटा तुला?
मॅगी.
तू झोपला का नाही? झोपायचं ना बेटा. यार नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? वेदांतला अचानक मॅगी खायचा मूड झालाय, रात्री एवढा उठलाय, 1 वाजला बेटा रात्रीचा. काय पाहिजे? तू पण उठून बसलीस काय ग?
तो उठला मी पण उठलो.
हा
तो उठला मग मी पण उठले, मग काय.
एक तर मला झोप आलेली मित्रांनो. आम्ही 8 वाजता जेवतो आणि 10 10:30 जास्तीत जास्त 11 वाजता झोपून जातो आणि ही 1 वाजता मस्तपैकी आमची एक झोप झालेली असते एकदम. पण हा वेदांत अचानक मध्ये उठल्या, कारण वेदांत आज लवकर झोपला होता 9 9:30ला आणि याची सकाळ आता झाली 1 वाजता. बेटा चल झोप.
मॅगी. मॅगी.
काय पाहिजे?
मॅगी.
मॅगी खायचा टाइम आहे हा बेटा.
हा आणि मॅगी.
भातू का भातू वे भात दे त्याला जा.
भात गरम कर. आता मॅगी नाही खायची, रात्रीची मॅगी नाही खायची, सकाळी बनवून देते.
तू पप्पाला मारतो? सॉरी बोल, सॉरी बोल. नाही सॉरी. पप्पाला गला मारतो तू? पप्पाच्या गला दाबतो? पप्पाला मारतो तू? कट्टी घे, मी कट्टी आहे तुझी, मला नाही बोलायचं तुझ्यावर. जा कट्टी घे. नाही मी नाही तुझ्याशी बोलणार. पाठी ढकलणार पप्पाला तू, मग पप्पा पडणार, मग तुला मॅगी कोण देणार? लाईट लाव प्रतिभा.
त्याला आता मॅगी देणार नाही, रात्रीची नाही खायची मॅगी.
आता मॅगी खाऊ नको बेटा. मॅगी हा
छोलाचा खाई. छोलाचा
गरम करून देते तो खा.
छोलाचा खाई.
थोडासा बिटासा काय नाही बेटा, आता झोपायचा टाइम आहे, तू जेवतो बेटा. एन एन हा
आता 9 वाजले.
चल टेंट हाऊस बनव, चल टेंट हाऊस बनव, टेंट हाऊस बनव. कुठे चालला तू आता? अरे आईच्या आणि तू झोप मोड करणार आता तू आईची पण बेटा. हा गेला बाहेर. आई. बापरे, हा आता बाबा बाबा ओरडतोय. वेदांत, ते लोक झोपलेत, चल तू. वेदांत,
बच्ची.
तू काय झोपली नाही काय आई अजून? हा, 1 वाजला.
झोप नाही रात्रीची लवकर.
मग हा मध्येच उठला, बोलतो बॅगी खायचे, बॅगी खायचे बोलतो.
मॅगी खायची आहे. आव माझी बच्ची लागत काय खाल्ली नाही बच्ची.
लवकर झोपला ना तो आज, आमची पण झोप मोड केली आणि.
मॅगी खाती भातू खातील का? भातू खाती बॅगी.
बॅगी खायची त्याला, बॅगी बॅगी का मॅगी बेटा?
बॅगी खायची.
हा हा
बॅगी बॅगी खाते, बॅगी बॅगी खाते, बॅगी.
वेदांत मॅगीला बॅगी बोलतोय, बॅगी बॅगी. आणि प्रतिभा आता काय आहे बाबा? प्रतिभा काय करते तू? हा
भात गरम करते ना.
अरे यार, अंडी बिंडी आणून ठेवले बेटा.
काय होत? हा, पण पाव ब्रेड वगैरे लागेल ना.
आता काय बनवतेस तू?
भात गरम करते.
मम्मी करते बघ ना.
आणि वेदांतला मॅगी बनवते?
नाही, रात्रीची मॅगी नाही देणार, उद्या सकाळी देईल.
हा का? तो ओरडत बसेल परत,
भात गरम करून देते.
तो ओरडत बसेल प्रतिभा, ओरडत बसेल तो परत. आई त्याला मॅगी द्यायची आहे काय? परत ओरडत बसेल तो. मॅगी द्यायला लागेल, रात्र झाले आता खूप.
नको मॅगी आता सकाळी घेऊन या वेदांना मॅगी.
हा ठीक आहे, मग आता भातू खाऊया बेटा, तू पण भातू खा, आम्ही पण खातो.
हा आता भातू खायला का?
हा
मग पप्पा ना आता दुकान बंद झाला. किती वापरे, 1 वाजला रे.
1 वाजला बेटा.
मग
हा बच्चा, 1 वाजलाय, 1 वाजलाय.
हा भातू का? हा ए सकाळी घेऊन या त्याला मॅगी. सकाळी आणू ना बच्चा मॅगी. हा
गुड बॉय आहे.
मग माझ्या वेदांना ऐकतो है ना.
मग वेदांतला आता
शालेबाला एक 9 नाही 1. 2 वाजले. मग मग सकाळी आणायला नाही माझी बच्ची. सुका भात आहे ना, खा ना. ते ना करायची बच्ची.
काय यार प्रतिभा यार, काय बनवते बोल लवकर.
काय बोलता? काय बनवू? अंडा पाव बनवू?
अंडा पाव. पाव कुठं आहे?
पाव नाही ना, चपात्या बनवू मग.
काय तू पण चपात्या नको बनवू.
मग बिर्याणी.
हा बिर्याणी आहे काय? हा कडक बिर्याणी. मग एक काम कर, थोडीशी काढ आणि फक्त थोडी गरम कर, सगळी नको. मग त्याला थोडीशी.
आधी वेदांचा भात गरम करते.
हा
वेदांचा भात गरम करते मग.
ओके. आई तू काय खाणार आहेस?
नाही बाबा नाही तर
हा ऑमलेट, ऑमलेट तळते का एक कडक?
तळते.
काय ऑमलेट तळ. वेदांत, तुझ्यामुळे झोप खराब केली हा तू बेटा सगळ्यांची. चल झोपायला चल. ते बाबांचं सामान घेऊ नको, ते बाबांचं इलेक्ट्रिशियनचं सामान आहे, ठेव. पप्पा आहे बघा.
तिखट.
चिकटपट्टी आणि चिकटपट्टी काय नको, त्याच्यात नाही चिकटपट्टी तुझी. चल तू चल झोपायला चल, टेंट हाऊस मध्ये चल. वेदांत, अरे झोपलेलो आई, तो उठला अचानक मध्ये, बोलतो बॅगी बनव बॅगी बनव. आता ह्याला कुठून बॅगी बनवायची बा? हा.
भात दे थोडा गरम करून आणि हे रस्सा टाक थोडासा.
बॅगी कुठे देऊ त्याला बॅगी?
बॅगी नाही, रस्सा आणि भात दे.
नाही नाही, रात्रीचं बोलतो मला मॅगी दे बनवून.
हा.
तर रात्रीचं नको ना, उलटी बिलटी केली मग.
नाही नाही, रात्री नाही मॅगी दे.
परत वॉमिटिंग करतो तो, उलटी करत बसतो.
हा बच्ची, सकाळी आपण जाऊ हा मॅगी आणायला.
ते टाइमपास चाललाय त्याचा चांगलाच.
आता कुठं आणायची? दुकान बंद झालं ना बच्चा. असं का करत?
शिरा आहे.
हा, शिरा पण नाही ना आता.
शिरा.
भातू बनवलेला ना बेटा, भातू.
शिरा. शिरा आहे.
शिरा नाही, खालाच झाला ना लेका. भातू खातो ना? हे बघ, तुला काय व्हायचंय?
ॲपल.
स्ट्रॉंग काय व्हायचंय? तर मी वेदांना ना शेकटाची शेंग आणि त्याचा रस्सा आणि भात तू चारते माझ्या वेदांना मी, मस्त लागतं तुला.
ए, त्याला नको देऊ आई, तो त्याला ताकद येणार मग.
आहे नाही मग तुला नाही बाबा, वेदांना दे.
नाही, मी खाणार.
वेदांना ताकद दाखव पप्पाला कशी आहे पण.
नको, नाही तुला नाही देणार, मी खाणार.
हा.
नाही नाही, मी खाणार, मला ताकद देणार. बाई आला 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 आला.
अरे बापरे, अरे अरे बापरे, अरे अरे.
बच्ची, मारायचं नाही, मारायचं नाही, मारायचं नाही. पप्पाला मारतो, पप्पाला मारायचं नाही, पप्पाला मारायचं नाही. ऐ, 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 ऐ.
सगळं मी खाई.
हा, सगळं तू खाणार आणि
सगळं मी खाई.
हा,
पप्पाला मग
काय?
ताकद दाखव,
शाण्या, म्हणजे तुला ताकद येणार आणि पप्पाला ताकद नाही येणार. हा हा, चल जा आईकडे जा, आईकडे जा.
ताकद दाखव पप्पाला.
हे याला देऊ नको आता, पप्पा खाणार आहे.
चल बस, तुला मी चारते, चल. त्याला रात्री
वेदांत,
आणि
शिरा नाही देणार.
ते बोलत
हे बघ, हे बघ भातू, हे बघ आणि शेकटा
भात गरम
ओ एवढा भातू देणार वेदांतला?
शेंग, हे बघ. मग हे बघ,
बापरे.
गरम करायला लागेल, थांबा थोडस.
हे बघ, हे शेकटा शेंग, हे बघ, हे बघ, हे बघ, हे.
ओहो, एवढा भातू वेदांतला.
मग
थांबा, थोडं गरम करते.
फक्त डाळ दे.
हा गरम. हा हा, ये ये इकडे माझ्याजवळ
फक्त डाळ दे.
काय पाहिजे बेटा फक्त?
ये.
डाळ. डाळ.
अच्छा, डाळ पाहिजे तुला. अच्छा, डाळ दे बोलता आई, डाळ.
ये चल, खाली बसून खा, चल ये.
हे त्याला थोडा द्या आणि थोडा मला ठेव आई, सगळं त्याला देऊ नको.
हा, नाही नाही, वेदांत माझा खाणार आहे.
नाही नाही, त्याला नको देऊ, मला पण दे थोडा.
माझ्या वेदांना ताकद येणार आहे. बोल बोल.
पप्पाला पण ताकद येणार, पप्पा पण खाणार आहे.
मग मग माझा बच्चा पण
अ, ह, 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 ह. जास्त चिकन खाऊ नको लेकी.
हे बघा.
अरे वा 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 वा. अंगास आता ते कालवण काय पूर्ण उतुस्तवर गरम करते का काय तू बेटा? हा.
बंद करते मी
तर मित्रांनो, किती वाजले? 12:30 वाजलेत. मला असं वाटलं की 1 वाजले, लक्ष दिलं नाही मी. विषय असा होतो की आम्ही रात्री 8 वाजता जेवलो तर आम्ही 10-11 वाजता झोपून जातो आणि 10-11 वाजता झोपल्याच्या नंतर डायरेक्ट सकाळी उठतो. पण जर मधी जाग आली 12-1 वाजता काही कारणास्तव, तर मग भूक लागल्याशिवाय राहत नाही, कारण की 8 वाजता आम्ही जेवतो, त्याच्यामुळे खूप टाइम राहतो त्या गोष्टीसाठी. एवढा तळला बेटा भात तू, एवढा कोण खायला आता एवढा रात्री?
लागेल ना एवढा, आपण
थोडा लाईटली खायचा बाबा. आता काय आपण काय पूर्ण पोट भरून नाही जेवायचा प्रतिभा.
तुम्हाला खायचं तेवढा खा, बाकी मी खाणार.
एवढा बारक्या टोपात गरम करायचा ना, म्हणजे ते पटकन झालं असतं गरम. ते पण मी शिकू तुला बेटा.
अहो, आता बघा 2 मिनिटं थांबा.
अग बाय, हे नवीन करून आणलं का तुम्ही झाकण याच्यावरती?
अहो, संध्याताईने दिले ना गिफ्ट.
अग बाय, नवीनच तेच बोललो, हे काय दिसते असं नवीन नवीन. नाही तर तुम्ही
अॅनिव्हर्सरीला दिलं ना आपल्याला गिफ्ट.
नाही तर तुम्ही लोक नवीन वस्तू काढणार. हा.
अहो, नवीन वस्तू नाही काढणार, नवीन वस्तू आपल्या घरात येतात.
वेदांत काय करतोय हा बघू. ए बेटा, चल मोबाईल ठेव, चल मोबाईल ठेव.
चल, माझा बच्चू भातू खातोय बघ.
अरे बाप ले.
पहिला नंबर लावला माझ्या बच्चू.
देऊ काय रस्सा?
हा, दे.
तर मित्रांनो, इथे जेवायचा कार्यक्रम, अचानक मध्ये जेवायचा कार्यक्रम चालू झालेला आहे इथे. ॲक्च्युली विषय असा होता की प्रतिभा सकाळी प्रतिभा 8 वाजता, म्हणजे आम्ही सगळे जेवलो होतो 8:30 8 वाजता, आणि प्रतिभा पहिलाच बोलली की मला भूक लागणार आहे, पण कंटाळा करून ती झोपली होती. आम्ही पण सगळे झोपलेलो, वेदांमुळे आम्हाला जाग आली आणि मग आमची पेटपूजा चालू होती. आणि इथे पप्पा आता कबड्डी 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 कबड्डी. ए बेटा,
अरे ते भांड संध्याताईने घेतलंय.
आता ते सांगितलं, रिपीट नको करायला. हा, लगेच मुलीची तारीफ करू नको, मुलीने घेतलंय तर. काय ग प्रतिभा?
संध्याताईने कढई घेतली आणि कल्पनाताईने 2 कुकर दिले.
हो काय?
ते रेसिपी बनवता बनवता आईने सांगितलेलं.
काय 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 सीन झालेलं?
तुम्ही टाकले.
अगं तुमची रेसिपी आता काय ते तुम्ही बरोबर म्हणजे एका ह्याच्यात बोलत नाही ना, 10 वेळा 100 वेळा कट असतात त्या रेसिपीमध्ये. हा,
तसं नसतं हो, पण आई बोलते ना बरोबर.
मला एकदम कमी भात द्या, कारण आता डायरेक्ट झोपायचं आपल्याला, झिरणार नाही, हे खायचं नाही रात्रीचं. प्रतिभा, लास्ट टाइम पण आम्ही असाच व्हिडिओ बनवला होता, रात्री तेव्हा 2 वाजले होते ना प्रतिभा, 1 का 2 वाजले होते. आणि प्रतिभाने मला मस्त चपाती पीठ वगैरे मळून दिलं होतं, चपात्या वगैरे आणि ऑमलेट. प्रतिभाला पप्पा तुमची एंट्री एकदम कडक झालेली आहे, आता टेन्शन घेऊ नका तुम्ही. कबड्डी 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 होतो तो हा, तर मी इथे होतो की प्रतिभाने मस्तपैकी एकदम चपाती आणि ऑमलेट दिलं होतं लोकांना, म्हणजे प्रतिभाला असं वाटलं हा लोक तारीफ करतील की बायकोनी मस्त रात्री 1:30 वाजता जेवायला दिलंय, ते पण चपात्या गरम गरम बनवून. बघतो तर काय लोकांनी पाहिजे तशा कायदेशीर शिव्या घातल्यात की एवढं रात्रीचं जेवायचं ना, एवढं रात्री काय म्हणून तुम्ही ऑमलेट आणि चपाती बनवली, हे ते दुनियादारी. पण ठीक आहे, आता मला थोडंसं राईस दे, थोडंसं दे नॉर्मल. तू पण जेवणार आहेस?
मग जेवते ना मी पण.
व्यवस्थित गरम कर एकदम कडक मध्ये. प्रतिभा घे, जेवून घे बेटा, जेवून घे.
जेवण घेते.
हा बेटा, तुझं झालं जेवून?
अजून थोडासा भात आहे, बोल थोडासा भात आहे.
हो पप्पा, तुम्हाला जेवायचं आहे? मित्रांनो या जेवायला, मी थोडासाच राईस खातोय आता. प्रतिभाने कायदेशीर ताव मारलेला आहे. काय प्रतिभा?
मला भूक लागली म्हणून मी उठले आणि तो पण उठला माझ्या जोडीला.
हा पहिला तो उठला, नंतर तू उठली, नको टेन्शन घेऊ एवढं. काय गाई. तर मित्रांनो चला हे बघा आम्ही राईस खातोय मस्त एकदम, तुम्ही पण या खायला.
जर बच्चा जर मामा पिल्या का?
चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.